श्री dnyaneshwari adhyay 7. श्री गणेशाय नमो. श्री सरस्वती नमो. श्री भगवान उवाच. मय्यासक्तमना पार्थ योगं युञ्जन् मदाश्रया असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्छृणु. ज्ञानं तेहं सविज्ञानमिदं वक्ष्याम्यशेषतः. यज्ञात्वा नेह भूयोऽन्यज्ज्ञातव्यमवशिष्यते. ज्ञानोबा तुकाराम. ऐका मग तो श्री अनंतू पार्था ते असे म्हणतू, पैगा तू योगयुक्तू झालाशी आता. श्रोते हो, पुढे ऐका. मग तो भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतो की अर्जुना, तू आता खरोखर योगयुक्त झाला आहेस. मज समग्रा ते जाणशी ऐसे, आपुलिया तळहातीचे रत्न जैसे, तुझ ज्ञान सांगेन तैसे विज्ञानेशी. ज्याप्रमाणे तळहातात असलेले रत्न आपण संपूर्ण पाहू शकतो, त्याप्रमाणे तू मला ज्या ज्ञानाने संपूर्ण जाणशील ते ज्ञान मी आता तुला विज्ञानासह सांगणार आहे. एत विज्ञाने काय करावे, ऐसे घेसी जरी मनोभावे, तरी पयादी जाणावे तेची लागे. येथे विज्ञानाचा काय उपयोग आहे असे तुला वाटेल, पण तेच अगोदर जाणले गेले पाहिजे. मग ज्ञानाची वेळे झाकती जाणीवेचे डोळे, जैसी तिरी नाव न ढळे टेकली साती. ज्याप्रमाणे नदीच्या काठाला लागलेली नाव अढळ राहते, त्याप्रमाणे ज्ञान प्राप्त झाले असता जाणीवच उरत नाही. तैसी जाणीव जेत नरिघे, विचार मागुता पाऊली निघे, तर्कू आयनी नेघे अंगी जयाच्या. जे जाणीवेने जाणता येत नाही, जेथे विचार मागल्या पायीच परततो, तर्क ज्याच्या स्वरूपापर्यंत पोहोचत नाही. अर्जुना तया नाव ज्ञान, एर प्रपंचू हे विज्ञान, तेत सत्यबुद्धी ते अज्ञान हेही जाण. त्याला ज्ञान म्हणतात व बाकीच्या नामरूपात्मक प्रपंच म्हणजे नाना प्रकारच्या विशेष वस्तूंचे विशेष ज्ञान हे विज्ञान होय. आणि या प्रपंचाच्या ठिकाणी जी सत्यबुद्धी तिला अज्ञान म्हणतात. आता अज्ञान अवघे हरपे, विज्ञान निशेष करपे, आणि ज्ञान ते स्वरूपे होऊन जाईजे. अज्ञान निशेष नाहीसे होऊन विज्ञानही विशेष वाळून गेले पाहिजे आणि आपण केवळ ज्ञानरूप होऊन राहिले पाहिजे. जेणे सांगतयाचे बोलणे खुंटे, ऐकतयाचे व्यसन तुटे, हे जाणणे साने मोठे उरोने दी. ज्या ज्ञानाचा अनुभव आल्यावर सांगणाऱ्याला त्याच्या पलीकडे सांगण्याजोगे राहत नसल्यामुळे त्याचे सांगणेच बंद पडते, ऐकणाऱ्याचे ऐकण्याचे व्यसनही नाहीसे होते व जे ज्ञान लहान मोठे हा भिन्न भाव उरू देत नाही. ऐसे वर्म जे गूढ ते किजेल वाक्यारूढ, जेणे थोडे न पुरे कोड बहुत मनीचे. असे जे गुप्त ज्ञान रहस्य आहे ते आता शब्दाने तुला सांगतो. ते थोडेही प्राप्त झाले असता मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊन मग निरीच्छ होते. श्लोक. मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वता. ज्ञानोबा तुकाराम. पैगा मनुष्याच्या सहस्त्रशा माझी विपाईले याची दिवसा, तैसे या दिवसे करा बहुवसा माझी विरळा जाणे. खरोखर अर्जुना, हजारो मनुष्यामध्ये क्वचित एखाद्याच्याच ठिकाणी आत्मप्राप्तीकरता धैर्य दिसून येते आणि अशा पुष्कळ धैर्यवानापैकी एखादाच मला जाणतो. जैसा भरले या त्रिभुवना आतू एक एकू चांगू अर्जुना, निवडुनी की जे सेना लक्षवरी. ज्याप्रमाणे मनुष्याने भरलेल्या त्रैलोक्यातून एक एक धडधाकट धैर्यवान निवडून लक्षावधी सेना उभारली जाते. की तयाही पाठी जे वेळी लोह मासा ते घाटी, ते वेळी विजयश्रीच्या पाठी एकुची बैसे. पुन्हा त्यातही युद्धात शस्त्राचे शरीरावर लागणारे घावापाठी घाव धैर्याने सहन करून एखादाच शूर विजयश्री संपादन करतो. तैसे आस्थेच्या महापुरी रिगताती कोटीवरी, परिप्राप्तीच्या पैलतरी विपाईला निघे. त्याप्रमाणे परमेश्वर प्राप्तीच्या आस्थेच्या महापुरात कोट्यावधी लोक शिरतात, म्हणजे अनेक लोक परमेश्वर प्राप्तीची इच्छा करतात, पण प्राप्तीच्या पलीकडील तीरावर एखादाच जातो, म्हणजे एखादाच परमेश्वर प्राप्ती करून घेतो. म्हणून सामान्य गा नोहे हे सांगता वडील गोटी आहे, परी ते बोलोईल पाहे आता प्रस्तुत ऐके. म्हणून परमेश्वर प्राप्तीचा परमार्थ मार्ग सामान्य म्हणजे कोणीही सहज करून घेऊ शकतो असा नाही. परमेश्वर प्राप्ती होणे कठीण आहे, ते पुढे सांगता येईल. सध्या हे ऐक. श्लोक. भूमिरापो नलो वायू खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. ज्ञानोबा तुकाराम. तरी अवधारिगा धनंजया हे महदाधिक माझी माया, जैसी प्रतिबिंबे छाया निजांगाची. अर्जुना, आता लक्ष दे. हे बुद्ध्यादी 8 पदार्थ माझी माया आहे. आपल्या अंगाची सावली जशी भासमात्र असते त्याप्रमाणे ती आहे. आणि ये ते प्रकृती म्हणिजे, जे अष्टदा भिन्न जाणीजे, लोकत्रय निपजे ये स्तव. हिला प्रकृती म्हणतात. ती 8 प्रकारची परस्पराहून भिन्न आहे. हिच्यापासून संपूर्ण त्रैलोक्य उत्पन्न होते.
हे अष्टदा भिन्न कैसी, ऐसा ध्वनी धरीशी जरी मानसी, तरी तेची गा आता परियेशी विवंचना. ही 8 प्रकाराने भिन्न असलेली प्रकृती कोणती आहे अशी तुला जाणण्याची इच्छा होईल तर तेच आता स्पष्ट करून सांगतो, ते ऐक. आप तेज गगन मही मारुत मन, बुद्धी अहंकारू हे भिन्न आठे भाग. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी व अहंकार हे तिचे 8 भिन्न भिन्न भाग आहेत. श्लोक. अपरेयमितस्त्वन्यां प्रकृतीं विद्धि मे परां जीवभूतां महाबाहो ययेदं धार्यते जगत. ज्ञानोबा तुकाराम. या आटाची जे साम्यावस्था ते माझी परमप्रकृती पार्था, तिये नाम व्यवस्था जीव ऐसी. आणि या 8 पदार्थांची जी साम्यावस्था म्हणजे अव्यक्त दशा ती माझी परमप्रकृती म्हटली जाते, तिला जीव हे नाव आहे. जे जडा ते जीववी, चेतने ते चेतवी, मना करवी मानवी शोकमोहो. जी जड पदार्थ अस्तित्वात आणते, निष्क्रिय चैतन्याकडून क्रिया करविते व मनाला शोक मोह मानायला लावते. पै बुद्धीच्या अंगी जाणणे, ते जिये जवळिकेचे करणे, जिया अहंकाराचे निविंदाने जगची धरिजे. बुद्धीचा जाणणे हा धर्म तिच्या सानिध्यानेच उत्पन्न होतो व अहंकाररूपी खेळाने जग धरून ठेवले जाते. श्लोक. एतद्योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारय अहं कृत्स्नस्य जगता प्रभवा प्रलयस्तथा. ज्ञानोबा तुकाराम. ते सूक्ष्म प्रकृती कोडे, जै स्थूळाच्या अंगा घडे, तै भूतसृष्टीची पडे टांकसाळ. ती सूक्ष्म प्रकृती महदाधिक अपरा जेव्हा स्थूल सृष्टीला जन्म देते तेव्हा सर्व भूतसृष्टी टाकसाळेतील नाण्याप्रमाणे उत्पन्न होते. चतुर्विध ठसा उमटो लागे आपेसा, मोला तरी सरसा परी थरचिया नान. जारज, अंडज, स्वेदज व उद्भिज अशी 4 प्रकारची सृष्टी आपोआप उत्पन्न होते. सर्वांचे मोल सारखेच असते, म्हणजे सर्व भूतसृष्टी पांचभौतिकच असते. त्यात नामरूपाचा प्रकार निरनिराळा असतो इतकेच आहे. होती 84 लक्ष थरा, एरा मितीने निजे भांडारा, भरे आदी शून्याचा गाभारा नाणे अशी. असे हे भूतांचे प्रकार किंवा योनी 84 लक्ष आहेत. त्यातील भूतांची गणतीच करता येत नाही. ज्या परमेश्वराच्या ठिकाणी जगाचे मुळीच अस्तित्व नाही त्या परमेश्वराचे आदिशून्याचा गाभारा म्हणजे जगरहित अस्तित्व स्वरूप दालन भूतसृष्टीरूप नाण्यांनी भरून जाते. ऐसे एकतुके पांचभौतिक, पडती बहुवस टाक, मगतिये समृद्धीचे लेक प्रकृतीची धरी.
याप्रमाणे एकसारखी अनेक पांचभौतिक भूतरूपी नाणी पडतात आणि त्या वाढीची मोजदाद प्रकृतीच करते. जे आखुनी नाणे विस्तारी, पाठी तयाची आटणी करी, माझी कर्माकर्माची व्यवहारी प्रवर्तु दावी. ही प्रकृती भूतसृष्टीच्या नाण्यांची बरोबर त्यांच्या आकाराला धरून उत्पत्ती करते व नंतर त्याचा पुन्हा लय करते. उत्पत्ती लयांच्या मध्ये पापपुण्याच्या व्यवहाराची प्रवृत्ती हीच करते. हे रूपक परी असो, सांगो उघड जैसे परियेसो, तरी नामरूपाचा तिसो प्रकृतीच कीजे. पण हे रूपक असू द्या, स्पष्ट समजेल असेच आता सांगतो. ज्याला आपण जगत म्हणतो तो केवळ नामरूपाचा विस्तार म्हणजे निरनिराळ्या नामरूपांचे निरनिराळे पदार्थ आहे. तो असा विस्तार प्रकृतीनेच केला आहे. आणि प्रकृती तव माझ्या ठाई, बिंबे येथे आन नाही, म्हणून यादी मध्य अवसान पाही जगाशी मी. आणि मी अज्ञानरूप प्रकृती माझ्या ठिकाणीच कल्पली जाते, हे काही खोटे नाही. म्हणून जगाचे आदी मध्य अंत मीच आहे असे जाण. श्लोक. मत्ता परतरम नान्यत् किंचिदस्ति धनंजय, मयि सर्वमिदं प्रोक्तं सूत्रे मणिगणा इव. ज्ञानोबा तुकाराम. हे रोहिणीचे जळ, तया ते पाहताई जे मूळ, तै रश्मी नव्हती केवळ होय ते भानू. अर्जुना, हे मृगजळ ज्याचे मूळ पाहू गेले असता केवळ किरण हे मूळ नसून साक्षात सूर्य हाच एक मूळ असतो. तयाची परी किरीटी, या प्रकृती झाली सृष्टी, जै उपसंहारुनी की जेलठी तै मीची आहे. त्याचप्रमाणे अर्जुना, ही जी प्रकृती सृष्टी झाली त्या सृष्टीचा उपसंहार करून पाहिले तर मीच आहे असा अनुभव येतो. ऐसे होय दिसे न दिसे, हे मजची माझी असे, मिया विश्वधरिजे जैसे सूत्रे मनी. सृष्टीचे उत्पन्न होणे, दिसणे न दिसणे हे सर्व भास माझ्या ठिकाणी आहेत व ज्याप्रमाणे सुतात ओवलेल्या मण्यांना सूत्र धरून ठेवते त्याप्रमाणे मी जगाला धारण करतो. सुवर्णाचे मणी केले, ते सोनियाचे सुती ओविले, तैसे म्या जग धरिले सभायांतरी. ज्याप्रमाणे सोन्याचे मणी करून सोन्याच्या सुतात ओवावे त्याप्रमाणे आतून बाहेरून मी जगाला धरून ठेवले आहे, म्हणजे नामरूप रहित व नामरूप सहित मीच आहे. श्लोक. रसोऽहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशि सूर्ययो प्रणवा सर्व वेदेषु शब्दाखे पौरुषं नृषु पुण्यो गंधा च तेजश्चास्मि विभावसो जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु. ज्ञानोबा तुकाराम. म्हणोनि उदकी रसू का पवनी जो स्पर्शू शशी सुरी जो प्रकाशू तो मीची जाण. म्हणून पाण्याच्या ठिकाणी जो रस आहे, वायूच्या ठिकाणी जो स्पर्श आहे, चंद्रसूर्याच्या ठिकाणी जो प्रकाश आहे तो मी आहे. तैसाची नैसर्गिकू शुद्धू मी पृथ्वीच्या ठाई गंधू गगनी मी शब्दू वेदी प्रणवू. ज्याप्रमाणे पृथ्वीच्या ठिकाणी जो स्वाभाविक शुद्ध वास आहे, आकाशात जो शब्द आहे व वेदात जो प्रणव आहे तो मीच आहे. नराच्या ठाई नरत्व जे अहंभावी सत्व ते पौरुष मी हे तत्व बोलिजत असे. मनुष्याच्या ठिकाणी मनुष्यत्व म्हणजे जे मीपणाने स्फुरणारे सत्व आहे ते मीच आहे असा सिद्धांत देव सांगत आहेत. अग्नी ऐसे आहाच तेज नामाचे आहे कवच ते परते केली असाच निज तेज ते मी. तेजाच्या ठिकाणी अग्नी या नामाचे वरवर कवच दिसते, ते नाहीसे झाल्यावर ते तेज राहते, जे तेज राहते ते माझे निजतेज आहे. आणि नानाविध योनी जन्मोनी भूते त्रिभुवनी वर्तता ती जीवनी आपुलाल्या. नाना प्रकारच्या योनीत जन्मलेले सर्व ब्रह्मांडातील प्राणी आपापल्या रीतीने निरनिराळ्या पदार्थावर जगतात. एके पवनेची पीती एके तृणास्तव जिती एके अन्नाधारे राहती जळे एके. कोणी वायूवरच जगतात, कोणी तृणावर जगतात, कित्येक अन्नावर जगतात व कोणी पाण्यावर पोसले जातात. ऐसे भूताप्रती आनान जे प्रकृती वशे दिसे जीवन ते आगमा ठाई अभिन्न मीची एक. याप्रमाणे जीवाजीवाचे भिन्न भिन्न जीवन आहे, ते प्रकृतीमुळे भिन्न भिन्न दिसते. एरवी सर्व भूतांच्या ठिकाणी एक मीच अभिन्न जीवन आहे. श्लोक. बीजं मां सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनं बुद्धिर्बुद्धिमतामस्मि तेजस्तेजस्विनामहं बलं बलवतां चाहं कामरागविवर्जितं धर्माविरुद्धो भूतेषु कामोऽस्मि भरतर्षभ. ज्ञानोबा तुकाराम. पै आदीचे नि अवसरे विरुडे गगनाचे नि अंकुरे जे अंती गिळी अक्षरे प्रणवपिटीची. सृष्टीच्या उत्पत्तीच्या वेळेस जे आकाशरूपी अंकुराने वाढते व प्रलयाच्या वेळी शेवटी जे प्रणवाची अ उ म ही अक्षरे गिळून सर्व सृष्टीचा लय करते. जव हा विश्वाकारू असे तव जे विश्वाची सारिखे दिसे मग महाप्रळय दसे कैसेही नव्हे. जोपर्यंत हा विश्वाचा आकार आहे तोपर्यंत जे विश्वाच्या आकाराचे दिसते व महाप्रळयामध्ये जे कोणत्याही प्रकाराने राहत नाही. ऐसे अनादि जे सहज ते मी गा विश्वबीज, हे हातातळी तुझ देईजत असे. असे अनादी व स्वाभाविक जे विश्वाचे बीज ते मी आहे. हा सिद्धांत तुझ्या हातात देत आहे, म्हणजे स्पष्ट सांगत आहे. मग उघड करुनी पांडवा, जय हे आणशील सांख्याची आगावा, तय्याचा उपयोगु बरवा देखशील. मग हा सिद्धांत जेव्हा सांख्यशास्त्राच्या साह्याने म्हणजे आत्मानात्म व्यतिरेकाने उघड म्हणजे स्पष्ट करून घेशील, तेव्हा या सिद्धांताचा उपयोग तुला कळू लागेल. परी हे अप्रासंगिक आलाप, आता अस्तू न बोलो संक्षेप, जाण तपियांच्या ठाई तप ते रूप माझे. आपण आता हे प्रस्तुत विषयाला सोडून असलेले भाषण पुरे, ते मी बोलत नाही. आता पुढे संक्षेपाने सांगतो. तपस्वियांच्या ठिकाणी जे तप असते ते माझे रूप होय. बळिया माझी बळ, ते मी जाणे अडळ, बुद्धिमंती केवळ बुद्धी ते मी. बलवंतामध्ये जे बल असते ते निश्चित मी आहे. बुद्धिमंताच्या ठिकाणी जी बुद्धी आहे ती मी आहे. भूतांच्या ठाई कामू, तो मी म्हणे आत्मा रामू, जेणे अर्थास्तव धर्मू थोरू होय. ज्या विषय सुखाच्या वासनेने केवळ धर्म पुरुषार्थ साधण्याकरताच धन संपादन केले जाते, ती जीवाच्या ठिकाणी असणारी वासना माझे स्वरूप होय. असे आत्मस्वरूपात रममाण होणारे भगवान श्रीकृष्ण म्हणाले. एरवी विकाराचे निपैसे, करी कीर इंद्रियांची ऐसे, परिधर्माशी वेकासे जाऊन दी. एरवी वाढलेल्या विकारानुसारच इंद्रियांना आवडेल तसेच वागतो, पण ते वागणे धर्माच्या विरुद्ध कधी होऊ देत नाही. जे अप्रवृत्तीचा अवाटा, सांडुनी विधीच्या नगे वाटा, तेवीच नियमाचा दिवटा सवे चाले. शास्त्राने निषेध केलेल्या अपप्रवृत्तीचा आडमार्ग सोडून शास्त्राने सांगितलेल्या मार्गानेच जो जातो व त्याचप्रमाणे शास्त्रोक्त नियमाची मशाल बरोबर घेऊन जो चालतो, कामू ऐसिया ओजा प्रवर्ते, म्हणून धर्माशी होय पुरते, मोक्षतीर्थीचे मुक्ते संसार भोगी. विषय वासनेची पूर्ती अशी शास्त्रीय मार्गानेच होत असल्यामुळे धर्माचे पूर्ण आचरण होते. असे शास्त्राने सांगितल्याप्रमाणे विषयांचे सेवन करणारे पुरुष संसार सुख भोगणारे मोक्षतीर्थातील मोतीच होत किंवा मोक्षतीर्थात मुक्त होऊन संसार भोगतात असा याचा अर्थ आहे. जो श्रुती गौरवाच्या मांडवी, कामसृष्टीचा वेलू वाढवी, जव कर्मफळेशी पालवी अपवर्गी टेके. जो वेदाज्ञेचा अत्यंत आदर बाळगून त्या आदररूपी मांडवावरच आपल्या नाना प्रकारच्या विषयवासनेचा वेल, त्याची पाने फुले मोक्षाला टेकेपर्यंत वाढवतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.